आता गिरीश साहेब आलेले आहेत, त्यांना काहीतरी बोलायचं आहे. माहिती बघ. आवाज आवाज येत नाही. आवाज गिरीश साहेब तुमचा आवाज येत नाही.
आवाज येतोय का आता? आता आवाज येतोय का?
हा येतोय येतोय येतोय. परफेक्ट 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 आवाज येतोय.
ऐका, सगळ्या स्टुडंटचं पहिल्यांदा अभिनंदन मी करतो, कारण मी पण डिसेंबर चोवीस ला जॉईन केलं होतं आणि डिसेंबर आणि जानेवारीमध्ये मी लॉस केला because of sir नाही, माझ्यामुळं मी लॉस केला, कारण माझी बोटं थांबत नव्हती.
परफेक्ट परफेक्ट.
सरांनी सांगितलं ना ह्याच्यानंतर जर ट्रेड घ्या घेऊ नका, तर सरांनी ऑफलाईन केलं की मी माझं डोकं चालून लॉस लॉस करायचो आणि मनाला ब्लेम करायचो की सरांच्यामुळे लॉस होतोय माझा. पण ज्यावेळेस मी दोन महिन्यानंतर शिकलो की बाबा सरांनी सांगितलं स्टॉप करायचं की लगेच स्टॉप करायचं, परत ट्रेडकडं त्या मोबाईलकडं जायचं नाही. त्या महिन्यापासून मी एक लाख रुपये प्लस कमीत कमी होत आहे. आणि तुम्ही सगळेजण सरांनी सांगितल्याप्रमाणे काय इन केलं, एक्झिट केलं, आउट केलं ना, तर प्रॉफिट हा शंभर टक्के आहे. कालचीच गोष्ट सांगतो मी, काल मी एक लाख सदुसष्ट हजार लॉसमध्ये होतो आणि एंड ऑफ the day दुसऱ्या दिवशी अकरा वाजता sixty five thousand four hundred sixty seven रुपीजनी प्लसमध्ये गेलो. हे फक्त सरांच्या मुळे गेलो.
हो, thank you
सर जर का नसतील तर मला एक रुपयाचा सुद्धा लॉस सहन होत नाही. तुम्ही करून बघा, मी करून बघितलेलं आहे आणि त्यातून फक्त लॉस लॉस लॉसच तयार होतो.
thank you thank you Girish sir, thank you thank you Girish sir, thank you thank you, धन्यवाद, thank you thank you thank you.
Okay sir, धन्यवाद. हा, Okay okay.
हा बोलूया, नक्कीच भेटूया आपण, नक्कीच बोलूया.
हो, नक्की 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 नक्की.
Thank you. नक्की नक्की पुण्यात आल्यावरती भेटू आपण. गिरीश सर आहेत, मला नेहमी बोलवत होतात, त्यांचे भरपूर लॉसेस झाले होते, पण आपण त्यांचे पूर्ण लॉसेस कव्हर करून दिले, जे पंचवीस तीस लाखाच्या घरामध्ये होते आणि आता ते दर महिन्याला एक लाख दोन लाख कमवतात. काल सुद्धा साठ हजार कमवले. तर त्याच्यामुळे सांगतो की तुम्ही हरलेले असाल तर ऍडव्हान्स बॅच मध्ये या, ऍडव्हान्स बॅच मध्ये आपण काम करू. आता आपण दुसरे अविनाश सर म्हणून आहेत, त्यांचा ऐकूया. अविनाश सर काय करतात कमाल, काय त्यांनी कमाल केली ऍडव्हान्स बॅच वरती आल्यानंतर. आले आले.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नवीश नमस्कार अविनाश सर, नमस्कार.
काल कालचा अनुभव एकदम असा अंगावर शहारे आणणारा होता. दोन अडीच लाख रुपयाचा मी तुम्हाला मेसेज पण केला की आपला दोन अडीच लाख रुपये लॉस दिसतोय, पण सगळा कव्हर होऊन तुमच्या प्राइस ऍक्शनवर विश्वास ठेवून, तुमच्यावर विश्वास ठेवून तो पूर्ण कव्हर होऊन अठ्ठावन्न हजार रुपये प्रॉफिट काल काढला.
<laughs> हा केला होता, बरोबर. लॉस दिसतो, बरोबर बरोबर बरोबर. हा नाही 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 मग तेच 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 आणि तुम्हाला मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती किती विश्वास आहे. आज किती दिवस झाले आपल्याला आणि आपला एक पण ट्रेड फेल जात नाही आणि आपण चांगले पैसे कमवतोय.
हो, शंभर टक्के.
तर तेच त्याच्यामुळे जे जे लोक लॉस झालेत ना त्यांना सांगा की ऍडव्हान्स बॅच करा, तर तुमचे लॉस कव्हर होतील.
शंभर टक्के शंभर टक्के. हो. हा. हो, मी तुमच्यासोबत.
तुमचा पण पंधरा लाखाचे लॉस झाले होते तेच.
हो, शंभर टक्के.
हा
ऍडव्हान्स बॅच जॉईन करूनच मी तो सगळा कव्हर केला.
पंधरा लाखाचा लॉस झाला होता अविनाश सरांचा, पंधरा लाखाचा माझ्याकडे आले तेव्हा, आणि ऍडव्हान्स बॅच मध्ये पंधरा लाखाचा लॉस कव्हर करून ते प्रॉफिट करतात आणि ते खुश आहेत आता.
धन्यवाद.
आणि ते पोलीसमध्ये पण, तुम्ही पोलीसमध्ये पण आहे ना?
हो, आता पोलीस नाईट करून येऊन बसलो तुमचं लेक्चर ऐकत. आता झोपेल थोड्या उशिराने.
अरे नाही, नक्की ऐका आणि असेच लाईफ टाईम राहा, असेच लाईफ टाईम आपल्याला ग- हे करायचं आहे.
हां.
हा, अजून कोणाला काही बोलायचं असेल तर चॅट बॉक्समध्ये टाईप करा, आपण बोलूया.
हो, हो.
आज ऍक्सेस देऊया, चॅट बॉक्समध्ये आपण बोलूया कोणाला बोलायचं असेल तर. अविनाश सर, मी तुमच्याशी नंतर बोलीनच, हा, नंतर बोलीनच.
हो, हो. धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद, thank you. अजून कोणाला बोलायचं असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही माझ्याशी बोलू शकता. की कोणाला प्रॉफिट झाला असेल, कोणाला काय करायचं, कोणाला हे करायचं असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही माझ्याशी बोलू शकता. बरोबर आहे. स्वप्नील जाधव म्हणून आहेत. स्वप्नील जाधव, माय माईक अनम्यूट करू शकता, व्हिडिओ हे करू शकता, तुम्हाला ऍक्सेस देतो बोलायचं. ज्यांना ज्यांना बोलायचं आहे ते खाली लिहू शकतात, त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांची त्यांचं म्हणणं पण ऐकूया. आता स्वप्नील जाधव, तुम्हाला ऍक्सेस दिलेला आहे, तुम्ही माईक अनम्यूट करू शकता, कॅमेरा अनम्यूट करू शकता, कॅमेरा चालू करू शकता आणि बोलू शकता.
हॅलो.
स्वप्नील जाधव, हा बोला बोला, कॅमेरा पण चालू करा, बोला बोला.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, कॅमेरा पण चालू करू शकता.
हां, नमस्कार सर. मी तुमच्या सांगलीला मी सांगलीला आलो होतो.
हा नमस्कार नमस्कार. हा
आपण फोटो काढला सेमिनारला आता जस्ट.
हा बरोबर बरोबर बरोबर. हा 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 हा
तर माझा मित्र होता, त्यांनी आहे ना सेमिनारमध्ये ट्रेड घेतलेला. त्याला म्हटलं की तू काढ. जेव्हा पहिला ट्रेड होता, प्रॉफिट दिसत होता बाराशे रुपयाचा.
हा बरोबर, हा
त्याला म्हटलं तू काढ.
बरोबर बरोबर, हा हा
त्याने ऐकलं नाही, कंटिन्यू ठेवला. दुसऱ्या दिवशी त्याला काहीतरी पस्तीस हजारचा लॉस दाखवला. तर त्यानंतर त्यानंतर तुम्ही म्हणला की पुढे कॅरी फॉरवर्ड हो करा तुम्ही, नेक्स्ट डेला नक्कीच वरती जाणार.
बरोबर बरोबर, हा हा बरोबर बरोबर.
आणि नक्कीच वरती गेला तो गेला तो त्याला त्याचा पूर्ण लॉस कव्हर झाला आणि त्याला काहीतरी तीन का चार हजार रुपये त्याला भेटले, म्हणजे प्रॉफिट दिसत होते.
गेला गेला बरोबर, हा हा बरोबर. वा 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 हा हा
पण त्या मूर्खाने मूर्खाने काढलंच नाही तो शेअर, तसंच ठेवला आणि परत थर्टी सेव्हनला लॉसलाच गेला तो.
<laughs> नाही नाही नाही. बरोबर बरोबर बरोबर. म्हणून मी सांगेन ते तुम्ही ऐका, तुम्ही प्रॉफिट मध्येच जाणार असं आहे.
नक्की सर, नक्की सर, नक्की सर.
नक्की नक्की नक्की. तुम्ही कुठून बोलताय?
आणि मी सांगलीपासून तुम्हाला फॉलो करतोय, पनवेलवरून.
हा सांगलीपासून. वा वा, अरे वा वा, पनवेलवरून सांगलीपर्यंत.
हा सर.
नाही नक्की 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 भेटू आपण, नक्की भेटायला या.
फक्त माझे काय झालं, माझे वडील पॅरलेस आहेत, थोडंसं मला जमलं नाही यायला.
हा
पण गेल सो मी सेमिनारला अटेंड झालो.
हा हा हा
काही असू द्या, अटेंड व्हायचंच आहे.
हा
माझी मम्मी बोलली एकदा जाऊन सरांचा फोटो काढून घेऊन ये, तेव्हा मी समजेल तू गेलेला.
हा
म्हणून तुमच्याकडे येऊन पर्सनल फोटो काढून घेतला, असं झालं.
<laughs> हा नाही नाही, नक्की नक्की नक्की. Thank you thank you.
me धन्यवाद, धन्यवाद सर.
आणि असेच आमच्यावर राहा, असेच सपोर्ट ठेवा आणि असंच आपण नीट करू. हा thank you thank you thank you bye.
धन्यवाद sir, धन्यवाद सर, धन्यवाद. हा sir.
हा अजून काही लोक आहेत.
हं. नानासाहेब म्हणून आहेत, त्यांना आपण जॉईन करूया. अजून कोणी लोक असतील तर नावं लिहा, त्यांच्याशी बोलायला मला भेटेल, मला आवडेल. नानासाहेब म्हणून आहेत, त्यांच्याशी आपण बोलू की त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे. नानासाहेब, तुम्हाला पण ऍक्सेस दिलेला आहे, तुम्ही तुमचा फोन म्यूट करू शकता, व्हिडिओ कॅमेरा कॅमेरा तुम्ही ओपन करू शकता. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, बोला.
श्री स्वामी.
<laughs> हा.
अ, सर मी अ, आ- सोलापूरला आहे, अक्कलकोट मध्ये सर मी जॉब सर्व्हिस करतो सर.
हा हा बरोबर, मी सांगितलं होतं मला.
अ,
हा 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 आठवलं आठवलं. हा हा
या अगोदर पण अ, दोन तीन वेळा फोन फोनवरती आपलं वन टू वन कॉन्टॅक्ट पण झालं.
हा. बोलणं झालं, हा बोलणं झालं, बरोबर. हा.
आणि सर सांगू सर, मी अक्षरशः दोन हजार अठरा पासून ट्रेडिंग करतो, परंतु एकही दिवस प्रॉफिट मध्ये नाही.
हा. हा. हा.
म्हणजे जरी प्रॉफिट मध्ये झालं तरी पुन्हा पुन्हा लॉस मध्ये.
हा. बरोबर, हा. लॉस मध्ये, बरोबर बरोबर. हा.
म्हणजे ग्रीड आणि फिअर ह्या गोष्टी माझी पूर्ण वाट लागत गेली सर.
हा. हा. बरोबर. हा हा.
परंतु मी या अगोदर गेल्या वर्षी पण एकदा तुमचं लाईव्ह लेक्चर अटेंड केलं होतं, मला त्यावेळेस पण पण पुन्हा अचानक असं वाटलं, कारण त्यावेळेला मला माझ्याकडे जॉब नव्हता सर, त्यामुळे मला असं वाटलं बघू नंतर बघू, क्लास जॉईन करू.
हा हा. बरोबर. हा. बरोबर बरोबर. हा. बरोबर.
माझ्याकडे तेव्हापासूनचे सेव्ह केलेले होते. मग नंतर तुमचा एक मेच्या वेळेला सर मी एक लेक्चर अटेंड केलं आणि खरं स्वामी समर्थांच्या साथ तुमचा जो विश्वास आहे त्याच्यामुळे मला तुमच्यावर इतका विश्वास वाटला सर.
अरे वा. हा हा. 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 बरोबर. हा. हा.
मी तेव्हापासून सर सलग आठ दिवस म्हणजे तेव्हापासून मी दररोज सर म्हणजे फक्त आणि फक्त तुमचा जो पॉझिटिव्हिटी जी आहे, मेडिटेशन जे घेता, जे बोलता, याच्यानुसार मला दररोज प्रॉफिट होत आहे, प्रॉफिट होतंय.
हा. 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 बरोबर. हा. हा. बरोबर. हा. बरोबर बरोबर. अरे कॉंग्रॅच्युलेशन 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 कॉंग्रॅच्युलेशन.
आणि
हा हा हा.
आणि तेव्हा मी सर प्रॉफिट मध्येच आहे. मला कालच्या खूप म्हणजे खूप टेन्शन होतो मी अक्षरशः.
नाही नाही नाही. हा. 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 बरोबर.
आणि त्यातून सर तुम्ही मला चांगल्या पद्धतीनं बाहेर काढ
हा. काल निघ काल निघाले की बाहेर निघाले ना काल पण बाहेर?
Sir, seven seven thousand plus मी निघालो सर. मला
वा वा वा. आणि खुश आहे, खुश आहे की नाही, खुश आहे की नाही?
शंभर टक्के. आणि खरं सांगायचं म्हणजे मला क्लासमध्ये जे सगळे जे स्टुडंट आहेत या यांना सगळ्यांना मला एक असं सांगायचं आहे की सर्वांनी खरोखर दुसरीकडे कुठेही न जाता सर जॉईन करा, एवढ्यासाठी जॉईन करा कारण आपल्याला वाईट काही नाही परंतु चांगलंच आपल्याला सर सांगतायत आणि आपल्याला आपल्या जे काही आपल्या चुका झालेल्या आहेत या चुका शंभर टक्के पूर्ण करतायत.
<laughs> हा. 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 बरोबर. हा. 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि खरंच मला मी आजपर्यंत सर माझा प्लस म्हणजे प्रॉफिट मध्ये असलो तरी पण थांबायचो नाही आणि लॉस मध्ये असलो तरी थांबायचो नाही, माझी होत होती.
बरोबर. हं. हा. हा. बरोबर. हा.
परंतु मला फक्त असा एक मेंटॉर हवा होता की त्याच्या माहित नाही सर, पण तुमच्यापासून तुमच्या बरोबर जेव्हापासून जोडलो गेलोय तेव्हापासून मी फक्त तुम्ही सांगितलं की एक ट्रेड झाला की बंद करायचं, तेवढं सर व्हायला लागलंय अक्षरशः.
हा. हा. बरोबर. हा. हा. बरोबर.
एक आठ
हा, नाही नाही, नक्की नक्की. <laughs>
तुमच्या याच्या युट्यूबच्या पण काही बघतो, त्यातून मला एक असं एक असं कॉन्फिडन्स झालाय आणि तुमचं असं एक माझ्या माझ्या स्वतःवरती मी अक्षरशः सर ट्रेडिंग सोडून देण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे पण ते नाही, पुन्हा पुन्हा होतं आणि त्या चुकाच होत्या, बरोबर काही म्हणजे असं होत, परंतु तुमच्या बरोबर जेव्हापासून मी आहे तेव्हापासून मी माझ्या कंट्रोल करायला मला ते जमायला थोडं थोडं तर लागलेलं आहे आणि म्हणून मला सर काम नक्कीच काम करायचे, भले आताही मी ऍडव्हान्स बॅच मध्ये जरी नाही आलो तरी नंतर काही दिवसांमध्ये ऍडव्हान्स बॅच
हा. बरोबर. हा. बरोबर. हा. बरोबर. हा. बरोबर. हा हा. हा. नाही नाही, नक्की मी आहे. हा. हा. लागलं लागलं. हा. हा. बरोबर. नाही नाही, नक्की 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 मी तुमच्या पाठीशी आहे. नक्की आपण मिळून काम करू आणि अक्कलकोटला आल्यावरती तुम्हाला नक्की भेटेन.
शंभर टक्के आहे.
अक्कलकोटला आल्यावरती. हा.
मी गुगलचं तुमचं ते रिव्ह्यू पण दिलेला आहे.
हा, नक्की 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 भेटेन मी. आता पुढचे पण स्टुडंट आहेत, त्यांना मी घेत बोलायला चान्स देतो. हा, नक्की अक्कलकोटला भेटू.
Okay, thank you.
नक्की नक्की. Thank you thank you नक्की thank you thank you.